एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेच खुला की त्यांनी यावर्षी आपल्याला मागता दिलं त्यांचं एनबीटी ऑफिस पण पुण्यामध्ये सुरू विभाग पण त्यांचं ज्या प्रकाराने मध्ये झाला दिल्ली मध्ये तर प्रचंड मोठा होता विदेशात पहिला बुकफेस होत एक एनबीटीचा दुबईला आहे पण नागपूर त्याने स्वीकारला आता पालकमंत्री पदाबाबत ज्या पक्षाच्या आमदार जिल्ह्यात जा त्यांना मंत्रिपदाची संधी द्यावी असं काही ठरलंय का कारण कोकाटे जे आमदार आहेत मंत्री आहेत त्याने असं फॉर्म्युला आहे असं म्हणत आहे असं काही फॉर्म्युला ठरलेलं नाही तू असं फॉर्म्युला ठरला असेल तुम्हाला माहित नाही पण जनरल नॉलेज वर मी खूप चालतो की काय होऊ शकतं तर ते जनरल नॉलेज मध्ये अशा प्रकारे संख्येवर ठरणार नाही त्या जिल्ह्याची आवश्यकता अनुभवी माणूस थोडस पोलिटिकल बॅलन्स इम्बॅलन्स काही पेंडिंग विषय असे घेऊन निर्णय होतो आणि त्यामुळे पूर्वी एकच मुख्यमंत्री असायचे एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आहेत तिघांची जी त्रिमूर्ती आहे ती इतकी ब्रिलियंट आणि एक्सपिरियन्स आहे दादा परभणी आणि बीडची घटना जी आहे ती अतिशय संवेदनशील आहे गृहमंत्र्यांच्या विरोधात सातत्याने महाविकास आघाडी आधी सुद्धा बोलत होती आणि आता तर परत एकदा गृहमंत्री पद दिल्यानंतर पण आता सुरुवात पुन्हा एकदा एक होती ने ने मला असं वाटत की दोन्ही सभागृहात विधानसभा विधानपरिषद झालेल्या चर्चेला अतिशय स्पष्ट म्हणजे साहसी विश्वास लोकांना देणार असं उत्तर चर्चेला जे उत्तर देतात रिप्लाय तो माननीय देवेंद्रजीने दिला आहे त्यात कुठेही त्याने हक्स राखलेले नाही म्हणाले की जो जो या दोषी असेल त्या प्रत्येकाला शासक मिळेल काल दादा इमिजिएट गेले त्याला त्यामुळे बरं रिप्लाय नव्हतं माहिती जर सरकार येतात राज्यातलं एक कॅबिनेटचा मंत्री याचा आरोप साधा त्यांनी त्यांच्यावर केला नाही की आपली लोकशाही इतकी त्यामुळे ब्युटी अशी आहे सुंदरता अशी आहे की कोणी कोणाला आरोपातून काय म्हणाल देवेंद्रजी काय म्हणाले की आपला कोणावरही आरोप झालेला सिद्ध झाला तुम्ही कोणालाही सोडणार नाही उगा हवेत पुढे माणातले असं नाही त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चौकशी लावल्या एसआयटी लावलेली आहे एसआयडीचा हेड आयजी लेवलचा माणूस गेला आहे आणि कसं खाते वाटप करताना काही कसरत झालेली आहे का म्हणजे इतके पाटील असेल किंवा गिरीश महाजन असेल त्यांना एकच खाता आहे फक्त विभागून गेलेला आहे की साध एखाद मंडळ असेल तरुण मंडळ आणि गणपती उत्सव नवरात्री उत्सव त्यातली कामं वाटप करताना इतके कार्यवृत्ती कसरत करायला लागते अध्यक्ष कोणाला म्हणाले उपाध्यक्ष म्हणा कोषाध्यक्ष कोणाला म्हणा राज्य चौदा तर चालवायचं आहे त्याच्यामध्ये कोणाला कुठलं खातं द्यायचं याचे आग्रही असतात आणि निर्णय करणार आले जास्त कसरत करावी लागते दादा, दादा जास्त कसरत करावी लागते नाही जेव्हा जेव्हा तुमची संख्या वाढते त्यावेळेला त्या संख्या वाढीतलं स्वागत केलं पाहिजे आणि संख्या वाढली की अशा प्रकारची थोडी कसरत आता राहुल गांधी देखील उद्या परभणी आणि मी काही वाक्य की आपल्या लोकशाहीची सुंदरता अशी आहे त्याच्यामध्ये कोणालाही काही म्हणायला परवा परवानगी कोणालाही कुठे जायला परवा तुम्ही पालकमंत्री असताना अतिशय शांततेने पुणे मध्ये पुणे जिल्ह्यामध्ये पूर्ण पार हे तुम्ही देखील सांगितलेलं होतं काय फार मी काय म्हटलेलं पूर्ण शांत आहे मी काही म्हटलेलं नव्हतं जिल्ह्यात असं तुम्ही म्हणताय आम्ही चर्चा आहे लोकांचं म्हणणं आहे पुन्हा एकदा संधी मिळाली तर तुम्ही पालकमंत्री माझं ठरलेलं उत्तर आहे माझी पार्टी माझा पक्ष माझा माझं नेतृत्व मला जे सांगेल ते मी स्वीकारतो आणि ते उत्तम करतो माझ्याकडे उच्च व तंत्र शिक्षा दिलं अडीच वर्षापूर्वी अनेकांना वाटलं की याला साईड इथे ला हो लागलं हे तर माझं मंत्री पण ती नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीची आवश्यकता होती आणि त्याच्यामध्ये मी इतकं चांगलं काम केलं की के आता देशामध्ये नवीन शेषिकोना अंमलबजावणी कष्ट लीड आनंद पेक्षा जास्त म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये एवढं लीड कोणाच नाही त्यामुळे मला लीड मिळाला हे चांगलं झालं कोसूर घरात जाते त्यासाठी मी सष्टांग नमस्कार घातला पहिल्याच दिवशी नाही पब्लिक डिमांड आहे अर्थ हो? जेवढे मी आहे त्यामुळे मी तेच पुन्हा पुन्हा म्हणे घालू नका तेच पुन्हा पुणा म्हणे पब्लिक डिमांडवर आमच्या होत नाही आमचं नेतृत्व ठरवेल त्यावर निर्णय करतो आमचं नेतृत्व जे ठरवेल ते अतिशय तसं मी आगा आगामी महानगरपालिका पालिका निवडणुका नेतृत्व मला जे जे देईल त्यांना पालिका निवडणुका मध्ये नेमकी कशी राहिले ते असं म्हणजे महानगर म्हणते की अजून अजून बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणीचा सुनावणी आहे तिकाल लागेल असं की किंवा नोटिफिकेशन मग प्रभाग रचना मग दोन हजार अकरा पासून जनगणना झालेली आहे ती होईल असा तो एक मोठा एक्झरसाईज असल्यामुळे जानेवारी महिन्यात त्याची सुरुवात तरी व्हावी असा प्रयत्न मान्य मित्रांनी बघायचं आहे मुंबईत चांगला चांगलं